नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ट्रेंडिंगमध्ये चालणारी साडी आणि मस्त अशी दिसणारी ही साडी आहे. तर हिची प्राईज आहे 3000 रुपये. खूप सुंदर अशी ही साडी दिसते, तिच्यावरचा ब्लाऊज आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. बाहीची डिझाईन, गळ्याची डिझाईन अगदी सोप्या पद्धतीमध्ये कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. इतका सुंदर असा हा ब्लाऊज बनणार आहे. साईज आहे 32, घडी घेतली 11 इंचाची, उंची घेतलेली आहे 14.5 आणि 15.5. लाईन करायची, उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. कपडा पलटी करायचा आहे. जास्तवाला बाजूचा कपडा आपल्याकडे, बंदवाला पण आपल्याकडेच. अडीच, त्याच्यापुढे पुन्हा अडीच, त्याच्यापुढे पाऊण इंचावर खून करून मोंढा 6 इंचाचा घेतला, चौकोन केलाय. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण मोंढ्याचे आकार देऊन घेतले. त्यानंतर पुढील गळा आपण घेत आहोत 7.5 इंचाचा, चौकोन केलाय, अर्धा गोलाकार देऊन घेतलाय. मध्यावरती 4, खाली 4.5, त्याच्या पुढे 1 तिरकी लाईन, पुढे 1.5, वरती 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी या पद्धतीने आखून घेतला. शोल्डर कट केले, कपडा आता जो पुढचा आहे तो मागे केला आहे. 3.75 इंच या ठिकाणी आपलं तिथे कट मारलाय आणि मोंढ्याचा आकार कट करून घेतला. 3.75 इंच या ठिकाणी गळा रुंदी आपली मागची घेतली, पुढची आहे तेवढीच ठेवली. या ठिकाणी पुढील भाग कट करून घेतलेला आहे, मोंढ्याचा, गळ्याचा आणि प्रिन्स कटचा आकार. त्यानंतर इथे आपण घेत आहोत मागील गळा. तर मागील गळा आहे 10.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे. त्यानंतर 3 इंच खून करून एक तिरकी लाईन, गळ्याचा आकार वरचा देऊन घ्यायचा आहे. खाली 1 इंच, पुन्हा एक लाईन आणि इथे गळ्याचा आकार देण्यासाठी मध्यावरती खून केली चौकोनच्या आणि या पद्धतीने आपण दोन्ही तिरक्या लाईन मारून घेतल्या. आता जसा गळा आहे तसा गळा तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. सविस्तर माहितीमध्ये हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. आता इथे फिटिंग कितीवर आहे, 7 इंचावरती, त्याच्या पुढे 2-2 इंच केले, उरलेला कपडा कट केलाय. बघू शकता गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालाय. आता बाही कटिंग करायची आहे. घडी आपल्याला 8.5 इंचाची घ्यायची, उंची 11.5 म्हणजे शिवून 10.5 होईल. अडीचवर खून केली, खालच्या बाजूला तिरकी लाईन दिली, 2 इंच मध्यावरती 0.75 इंच फुगीर आकार दिलाय, दंडघेर 5, त्याच्या पुढे 2 इंच तिरकी लाईन देऊन घेतली. इथे सेंटरवर 1 आणि खाली 0.75 इंचावर देऊन थोडासा अर्धा गोलाकार देऊन घेतलाय. या पद्धतीने बाही कट करायची आहे. त्यानंतर तिरका आकार पण कट करायचा आहे. थोडासा जोड या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे, तर आपण कपडा इथे लगेच ठेवून जोड पण कट करून घेणार आहोत, म्हणजे नंतर अडचण येत नाही. <clears throat> तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बाही कटिंग पण झालेली आहे. जशी कटिंगची व्हिडिओ सोपी आहे तशीच व्हिडिओ शिलाईची पण खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता इथे आपण बाहीचा जो काट आहे तो बाहीचा काट म्हणजे खालचा कपडा, तिथे आपण बाहीचा जो अस्तरचा कपडा कट केलेला होता तो ठेवून घ्यायचा आहे आणि जोड पण आपण इथे लगेच ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला अडचण येत नाही. अशा पद्धतीने आपण बाही कटिंग या ठिकाणी करून घेतलेली आहे. एक एक पार्ट व्यवस्थित ठेवून या ठिकाणी आपण ही कटिंग अशा पद्धतीने करायची आहे. मागील भाग बंद आहे तर बंद बाजूकडूनच आपला हा जो मागचा गळा आहे तो आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा कपडा या ठिकाणी ठेवायचा आहे आणि कट करायचा आहे. त्यानंतर गळा मागचा भागही अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. जसा कटिंगचा व्हिडिओ सोपा तसा शिलाईचा व्हिडिओ पण खूप सोपा आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. एक नंबरला आपण बघणार आहोत या ठिकाणी बाही, खाली सुईचा भाग आहे बघा, कट न केलेला, इथे कट करूया बाहीचा कपडा. आपल्याला डिझाईन बघायची आहे, जो आपण आकार आखून घेतला तो कट केला. खाली काट सरळच आहे, फक्त आपण शिलाई घेणार आहोत त्याच्यावरती. व्यवस्थित या ठिकाणी आकारानुसार आपण शिलाई घेणार आहोत. अशा पद्धतीने शिलाई घेतल्यानंतर इथे कपडा कट करायचा आहे. तिरकी कातर, त्यानंतर कपडा समोर घेऊन आपण या ठिकाणी देणार आहोत दाबटीप. तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. तर बघू शकता शिलाई झाल्यानंतर आतमध्ये घेऊन पूर्णपणे प्लेन करून त्यावरती शिलाई, त्यानंतर वरतीही शिलाई आपण केलेली आहे. बाकीचा कपडा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. दोन्ही पण बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. सुंदर आणि छान अशी डिझाईनची बाही आपल्या या ठिकाणी तयार होते. तर बघू शकता बाही झाली, मधल्या सेंटरवर कट मारलाय म्हणजे बरोबर जोडायची वेळेस व्यवस्थित होईल. आता खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा मागील भागाचा आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई केलेली आहे. बघा जिथे कोना आहे ना तिथे सुईचं टोक खाली ठेवत चला आणि दाब वरती करून कपडा आपल्याला फिरवायचा आहे. म्हणजे काय होतं, या ठिकाणी जो आपला गळ्याचा आकार आहे तो छान तयार होतो. तिरकी कातर द्यायची. तिरकी कातर देत असताना बघा खूप जास्त नाही द्यायची, फक्त जिथे कोना आहे ना तिथे थोडी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी द्यायची.
आता समोर अस्तर घेऊन त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत दाबटीप. ही दाबटीप पण खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही गळा तयार करशाल ना तेव्हा तो खूप छान असा फिनिशिंगमध्ये येतो, नाहीतर कधी कधी गळा आपला पलटी पडतो, व्यवस्थित येत नाही. आपल्याला कॅनव्हास पेपर पायपिंग लावायची पण गरज नाही, इतका सुंदर हा गळा आपल्या ठिकाणी तयार होतो. समोर अस्तर घेऊन त्यावरती या ठिकाणी आपण दाबटीप देणार आहोत. आणि आता बघा तयार झाल्यानंतर अस्तर पूर्ण आतमध्ये घ्यायचे आणि जो गळा आहे तो प्लेन करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत, बघू शकता. तर शिलाई झाल्यानंतर वरच्या बाजूला, खालच्या बाजूला, सगळ्या बाजूने आपण शिलाई करणार आहोत. आणि जो उरलेला कपडा आहे बघा कोणता, ब्लाऊज पीसचा, तो एकसारखा करून घ्यायचा आहे अस्तरनुसार. आता इथे बघा पूर्ण प्लेन झाल्यानंतर दोन कमरेचे टक्स आपण घेणार आहोत, साधारणतः 3-3 इंचाचे. त्यानंतर इथे थोडंसं दुमडून डबलमध्ये थोडंसं दुमडायचं आहे, अशा पद्धतीने डबलमध्ये शिलाई करायची, म्हणजे आपल्याला कमरपट्टी लावायची गरज येत नाही. कमी वेळात आपला हा जो मागचा भाग आहे तो तयार होतो. बघू शकता मागील भाग आपला तयार झाला आहे, बाही पण तयार झाली. आता पुढील पार्ट आपल्याला बघायचं आहे. शिलाई करून घेतली, डाव्या बाजूकडून सुरुवात करूया. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. प्रिन्स कटच्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई लगेच देऊन घ्यायची आहे. त्यानंतर डबल शिलाई द्यायची दोन्ही बाजूला. अशाच पद्धतीने आपण प्रिन्स कटचा आकार शिलाई करून घ्यायचा आहे. त्यानंतर मोंड्याचा भाग 0.75 इंचाच्या अंतरावरती खोल करून पुन्हा तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजू अशाच पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. 0.75 इंचाच्या अंतरावरती खोल आकार केल्यामुळे काय होतं, शोल्डर उतरत नाही आणि एकदम छान असा कुठेही घडीघुडी येत नाही मोंड्याच्या तिथे आकार छान बसतो. थोडा थोडा खालचा भागही कट केलाय, खूप जास्त नाही, एकदम थोडासा. आता इथे 4 इंचाची पट्टी डबल केली, जिथे प्रिन्स कटचा आकार तिथे दुमडला, तिरकी कातर दिली, समोर पट्टी घेऊन दाबटीप देऊन क्रॉसमध्ये शिलाई घेतली. दोन्ही पण बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने खाली क्रॉस पट्टी न म्हणता सरळच पट्टी आहे पण क्रॉसमध्ये शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या आपण जोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर समोरासमोर ठेवायचं आहे आपल्याला, गळा सारखा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी व्हीची पट्टी बघणार आहोत. व्हीची पट्टी मी साधारणतः 2.5 इंचाची घेतली. आतल्या बाजूला दुमडलं, पुन्हा इथे थोडंसं दुमडलं, शिलाईच्या तिथे आपण आलेलो आहोत आणि इथे थोडंसं नॉर्मल शिलाईच्या पुढे एक पट्टी नकळत थोडी घेतली. व्हीचा आकार साधारणतः 6 ते 7 तुम्ही देऊ शकता, कमी कमी अंतरावरती. इथे मी 6 दिलेले आहे आणि जागेवरच व्हीचा आकार करा म्हणजे वेळ कमी लागतो. त्यानंतर काचपट्टी बघायची डाव्या बाजूची, ती 1.5 इंचाची घेतली, डबल केली, दुमडलं खाली, सुईच्या बाजूने शिलाई करायची आहे. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन आपल्याला द्यायची आहे दाबटीप आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती पुन्हा आपण शिलाई देणार आहोत. दोन्ही पण पट्ट्या, व्हीची पट्टी काचपट्टी झाली, चेक करायचे बरोबर आहे. त्यानंतर पायपिंग आपल्याला या ठिकाणी करायची, त्यापूर्वी आपण शोल्डर जोडणार आहोत. तर शोल्डर जोडत असताना आपल्याला खालचा भाग सारखा करायचा आहे, वरचा बघा पुढचा भाग थोडा नॉर्मल जास्त झाला तो सारखा केला. मोंड्याचा भाग पण व्यवस्थित चेक करायचा आहे, नकळत थोडा कमी जास्त झाला तर तो एक सारखा करायचा आहे, खूप जास्त नाही, 1.5-2 इंचाच्या अंतरावरती. दोन्ही पण बाजू आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी शोल्डर जोडणार आहोत. बघू शकता शोल्डर आपले जोडून झालेले आहे. मोंड्याचा जो आकार आहे ना तो आकार खोल करून घ्यायचा आहे बरोबर, म्हणजे आपला जो शोल्डर आहे तो छान बसतं आणि घडी चुनकुटे पण आपल्याला मोंड्यामध्ये येत नाही. दोन्ही बाजू आपण चेक करून घेऊया, बरोबर आहे. आता आपल्याला पायपिंग करायची आहे, तर पायपिंगला मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, तो तिरक्यामध्ये कट करायचा आहे साधारणतः 1 इंचाच्या अंतरावरती आणि मग पुन्हा आपल्याला तो शिलाई करून घ्यायचा आहे, जोडून घ्यायचा आहे आणि मग दुमडून त्यावरती शिलाई देणार आहोत. तर बघा पायपिंगची पट्टी कधीही तुम्ही जोडत असाल तर तिरकी पट्टी घेत चला आणि व्यवस्थित या ठिकाणी आपली ही जी तिरकी पट्टी आहे ना ती सैलमध्ये असू द्या, ओढायची नाही बिलकुल. सैलमध्ये जर असली तर पायपिंग खूप छान येते. जोडतानाही आपल्याला सैलमध्ये जोडायची आहे, खेचायची नाही, ओढायची नाही. इथे आता डावी बाजू आहे, दुमडून घेतलं, जोडताना एकदम सैलमध्ये ही पट्टी आपण जोडलेली आहे, बघू शकता. सैलमध्येच आपण ही पट्टी लावत आहोत, कुठेही पट्टी ओढलेली नाही, त्यामुळे गळ्याचा जो आकार आहे तो छान येतो, कुठेही गोळा होत नाही, पलटी होत नाही. कट करून दुमडले, तिरकी कातर. त्यानंतर थोडासा कपडा कट करायचा आहे, जास्त नाही कट करायचा, नाहीतर मग गोट पायपिंग पलटी होण्याची शक्यता असते. ते नॉर्मल थोडासा कट करायचा आहे, थोडासा जाडसर ठेवला तरी चालेल.
आता जी पायपिंगची पट्टी आहे ना ती आतमध्ये घ्यायची आणि त्यावरती आपण या ठिकाणी कडेला शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही पायपिंगची पट्टी तयार होते, बघू शकता. दोन्ही पण गळे मागचा आणि पुढचा किती छान या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. शिलाई जेव्हा देत असेल तेव्हा जास्त अंतरावरती नाही द्यायची, कमी कमी अंतरावरती द्यायची. पायपिंग आपली दोन्ही बाजूची झाली, मागच्या भागाची पण झाली, बघू शकता. बाही जोडायची, फुगीर भाग म्हटला की मागील आणि खोल म्हटला की पुढील. जिथे आपण कातर मारलेली आहे बघा तिथे सेंटरवर ठेवलं आहे. निम्म्यापासून सुरुवात केली, पुन्हा आता आपण पाठीमागे येऊन जो निम्मा भाग आहे तो पूर्ण करायचा आहे बाहीचा, म्हणजे बाही खूप सुंदर आणि सेंटरवर जोडली जाते. दोन शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. अशा पद्धतीने एक बाही झाली, दुसरी बाही पण त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. दोन्ही बाह्या झाल्या. आता 27 कमर आहे तर 13.5 इंचावर आपण इथे खून केली मागच्या भागाला आणि पुढच्या भागाला 6.75 6.75 म्हणजे 6च्या पुढे 3 रेषा आणि इथे 8 इंचावरती, इथे पण 8 इंचावरती, इथे 6.75 इंच म्हणजे 6.75 6.75 6.5 6.5 13 आणि ते अर्धा इंच 13.5, मागील पण 13.5, मग 27 बरोबर होईल. सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. उरलेला कपडा कट करायचा आहे. त्यानंतर कपडा कट झाल्यानंतर आता आतल्या बाजूला आपल्याला फिटिंग बघायची आहे. मेन फिटिंग आतल्या बाजूला आहे. तर बघा, तर जो खुणा आपण केलेला आहे त्या खुणा जर नाही आल्या तर त्याचा मध्य पकडायचा आहे आणि इथे आपण करणार आहोत फिटिंग 5 इंच वरती 6 इंच, मध्यवर्ती 6 खाली 5 इंच, मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. खास स्पेशल नागपंचमीसाठी शिवलाय, खास तुमच्यासाठी हा ब्लाऊज नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर याची शिलाई मी घेतलेली आहे, तुम्ही आता तुमच्या एरियानुसार घेऊ शकता. इथे मी शिलाई 900 रुपये घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार ही शिलाई घेऊ शकता. अगदी कमी वेळेत झटपट होणारा ब्लाऊज आपला तयार आहे खास नागपंचमी सणासाठी. इथे व्हाईट मी घेतलेले आहे मणी आणि बाहीची जी डिझाईन आहे ती कव्हर करण्यासाठी आपण इथे मणी लावणार आहोत.
आता पाठीमागे पण गळ्याला आपण मण्यांची लेस लावणार आहोत व्हाईटवाली आणि इथे पण आपण डिझाईन तयार करणार आहोत. अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचे. लग्न समारंभासाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी, सणावारासाठी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही बघू शकता जी बाही आहे ती आपली किती सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन्ही पण बाह्या अशाच पद्धतीने आपण तयार करणार आहोत. झटपट आणि अतिशय सुंदर दिसणारा हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. मस्त साडी पण ट्रेंडिंगमध्ये चालणारी आहे आणि खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. नक्की ट्राय करा. आता बघा इथे मण्यांची जी लेस आहे एका सिंगल दाबवरती मण्यांची लेस आपण लावणार आहोत. तुम्ही पुढच्या गळ्याला पण लावू शकता आणि फक्त मागच्या गळ्याला पण लावू शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. बघू शकता सुंदर छान हा 900 रुपये शिलाईचा ब्लाऊज तयार आहे. ट्रेंडिंग साडी आहे, अगदी मस्त दिसते. नक्की ट्राय करा.